नमस्कार, माझं नाव मिथिला राऊत आहे आणि मी Centre for Study of Society and Secularism या मुंबईस्थित संस्थेमध्ये गेल्या 3 वर्षांपासून काम करते, जी संस्था कम्युनल हार्मनीसाठी काम करते गेल्या बऱ्याच वर्षांपासून. आम्ही vishalgadावरती जी घटना घडली त्या घटनेसंदर्भात तथ्यशोधन करण्यासाठी गेलो होतो. आम्ही जवळजवळ 10 जणांची टीम होती आणि तिथे गेल्यावर मी महिलांशी चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये चर्चा करताना हे सांगितलं गेलं महिलांकडून की पोलिसांनी त्यांना अगोदर सांगितलं होतं की इथे मोठी रॅली जाणार आहे, तर तुम्ही घरातच थांबा करून लॉक वगैरे लावून बाहेर येऊ नका. आणि त्या महिला घरातच होत्या आणि जेव्हा जास्त आवाज यायला लागला तेव्हा एक महिला जी आहे ती बाहेर खिडकीतून बघायला गेली, तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती तिच्यावरती खिडकीतून दगड मारला जो तिच्या डोळ्याला लागला. आणि त्याच महिलेच्या घरात अगोदर ही रॅलीतले लोकं जाताना तिथे पाणी प्यायला थांबले होते एक 5-10 मिनिटासाठी आणि त्यांनीच मग छत्री नव्हती, पाऊस होता म्हणून त्यांनी छत्रीची मागणी केल्यावरती छत्रीही त्यांना त्या घरातून मिळाली होती आणि त्याच घरावरती हल्ला झाला. 2 सिलेंडरचा स्फोट तिच्या घरात झाला आणि त्या घरातून 90,000चं कॅश लुटली गेली आणि 6 तोळं सोनं लुटलं गेलं. त्याचबरोबर इतर महिलांशी चर्चा करताना देखील त्यांच्या घरातले जे फ्रीज, त्यांच्या घरातले TV, पंखा, इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन सगळं सगळं जेवढं होईल तेवढ्याची नासधूस केली. घरात त्यांच्या आता पाणी वाहत आहे, त्यांना घरात स्वतःच्या आता राहायला जागा नाही, ते दुसऱ्यांच्या घरात जिथे आसरा मिळेल तिथे राहतात. एक स्त्री जर जिच्या घरात स्फोट झाला सिलेंडरचा, ती आता अंगणवाडीत तिला आसरा घेते, तिच्यासोबत तिच्या मुली आहे, तिची सासू आहे. आणि त्या महिलांनी हे सांगितलं की त्यांचे जे हजबंड आहेत ते बाहेरच्या शहरात म्हणजे मुंबई किंवा बाहेर दुबई वगैरे अशा ठिकाणी कामाला आहेत, त्यामुळे त्यांचा आणि या अनधिकृत बांधकाम ज्यासाठी vishalgadावरती मोर्चे वगैरे काढले जातात त्यांचा काहीच संबंध नाही आहे. आणि ते ज्या घरात राहतात त्यांची त्यांच्याकडे कागदपत्र आहेत आणि वर्षानुवर्ष ते पिढीजात तिथे राहतात, त्यांची जमीनसुद्धा काहींच्या नावे आहे तिथली. आणि त्या आता घाबरलेल्या तिथे महिला आहेत, सोशल मीडियावर पण त्यांचे व्हिडिओज येत आहेत. त्यांची मागणी अशी आहे की त्यांचं नुकसान जे झालं आहे ते नुकसान त्यांची भरपाई शासनानं करून द्यावी आणि त्यांना अजूनही त्यांच्या मनात भीती आहे तर पण पोलिसांवरती त्यांचा थोडा फार विश्वास, त्यांच्यावरती विश्वास आहे, कारण तिथे कडक बंदोबस्त आहे. आत्ता त्यांनी महिलांनी हे देखील सांगितलं की ते पोलिसांचं हे कमी होतं, फौज तिथे कमी होते आणि त्या रॅलीमधल्या ज्यांनी हल्ला केला त्यांनी पोलिसांवर देखील हल्ला केला होता आणि त्यांच्या हातात शस्त्र होते, तलवार होती, सब्बल होता, हातोडा होता, ज्याने डबल डबल येऊन ते घरावरती हल्ला करत होते. आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ह्या सगळ्या महिला आपल्या छोट्या मुलांना घेऊन जंगलात पळून गेल्या होत्या. आणि जेव्हा त्यांना समजलं संध्याकाळी की इकडून तिकडून ते आवाज ऐकत होते आणि आवाज कमी झाला असं वाटल्यावर त्याने अंधार पडल्यावरती ते घरी येऊन बघितलं तर सगळं नासधूस झाली होती. आम्ही सुद्धा काही फोटोज वगैरे काढले आहेत, गाड्यांची नासधूस केली आहे, गाड्या फोडल्या आहेत, घरं फोडली आहेत आणि मस्जिद तिथे फोडली, मस्जिदमध्ये कुराण जाळलं. आणि हा हेट्रेट फक्त आणि फक्त मुस्लिम देशातून दिसतो आणि हा पूर्ण प्री प्लॅन दिसतोय. कारण त्या महिलांनी सांगितलं की या रॅलीज बऱ्याच वर्षांपासून, काही वर्षांपासून येत आहेत, स्पेसिफिकली शिवजयंती आणि शिवरात्रीच्या दिवशी आणि अशाच. पण त्यांचं एक ऑब्झर्वेशन त्यांनी सांगितलं की या रॅलीमधले लोक आणि पहिल्या ज्या नेहमीच्या रॅलींमधले लोकांमध्ये फरक होता आणि आता हजारोंच्या संख्येने लोक आले होते आणि हजारोंच्या संख्येने त्यांच्यावरती अटॅक करणारे लोक होते. जवळजवळ 4 ते 5 तास त्यांच्या घरांवरती अटॅक करत होते. इतका कालावधी पोलिसांची काहीच ॲक्शन नव्हती आणि एकाच घरावरती येऊन सारखे सारखे अटॅक करेपर्यंत त्यांच्यावरती हे एवढा कालावधी त्या अटॅकर्सकडे होता आणि SP तिथे असताना देखील त्यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही आहे. म्हणजे इथे एक स्टेटकडून कुठे ॲक्शन दिसत नाही, पोलिसांकडून हवी तशी म्हणजे काहीच ॲक्शन दिसत नाही आहे. आणि एकंदरीत गजापूरमधल्या गावातील लोकांचा या अतिक्रमणाशी काही संबंध नसताना त्यांना एक मुस्लिम द्वेषाने टार्गेट केलेलं दिसते. आणि आता येणाऱ्या आगामी विधानसभा आहेत, इलेक्शन आहेत, त्या नजरेसमोर ठेवून याच्यामागे एक पॉलिटिकल आणि एक कम्युनल अजेंडा दिसतो. या सगळ्या म्हणजे जे फॅक्ट्स सापडले आणि जे आता पॉलिटिकल वातावरण आहे त्याच्यातून एक पॉलिटिकल आणि कम्युनल अजेंडा दिसतो. Thank you.